नमस्कार, मी Pravin Ahire महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचे लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेबाबत सर्वात महत्त्वाची मोठी आनंदाची बातमी आली आहे. सर्वात महत्त्वाची आजची सर्वात महत्त्वाची मोठ्या ठिकाणी घोषणा आहे. लाडक्या बहिणींना ज्या हप्त्याची प्रतीक्षा होती, फायनली त्या हप्त्याची प्रतीक्षा तुमची संपलेली आहे. अतिशय महत्त्वाचा मोठा निर्णय ठिकाणी घेण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणींसाठी सर्वात महत्त्वाची मोठ्या ठिकाणी घोषणा करण्यात आलेली आहे. म्हणजेच काय, तुम्हाला ज्या हप्त्याची प्रतीक्षा होती, खूप दिवसांपासून तुम्ही ज्या हप्त्याची वाट बघत होता, फायनली त्या हप्त्याबाबत या ठिकाणी महत्त्वाची अपडेट आलेली आहे. म्हणून बहिणींनो, हा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. तर पटापट पटापट सर्व बहिणींनी एक काम करा, या व्हिडिओला लाईक करून द्या, कारण अतिशय दमदार अपडेट या ठिकाणी तुम्हाला मी देणार आहे. आजच या ठिकाणी सर्वात महत्त्वाची घोषणा या ठिकाणी करण्यात आली आहे आणि स्वतः ही ऑफिशियली ही अनाऊन्समेंट केलेली आहे. संपूर्ण तुम्हाला माहिती मी पुराव्यासहित दाखवणार आहे, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. तर बहिणींनो, या व्हिडिओला सर्वात अगोदर लाईक करायचे. ज्या माता भगिनींनी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी खाली लाल रंगाचं बटन दिले, त्यावर क्लिक करायचे आणि फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. तुमच्या मनामध्ये काही शंका असतील, काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट करू शकतात आणि पटापट कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला जुलै हप्ता आला आहे का नाही. ज्या ज्या बहिणींना जुलैचा हप्ता आला आहे त्याच बहिणींना ऑगस्टचे पैसे या ठिकाणी मिळणार आहे. तर ज्या बहिणींना जुलैचा हप्ता आला नसेल त्यांनी कमेंट करून सांगायचं की सर मला जुलैचा हप्ता आलेला नाही आहे. आणि ज्या बहिणींना जुलैचा हप्ता आला असेल त्यांनी लिहून पाठवायचे की हो सर मला जुलै महिन्याचे पैसे आले, त्या बहिणींनाच ऑगस्ट महिन्याचा हप्ता म्हणजे चौदा हप्ता या ठिकाणी पाठवला जाणार आहे. तर अतिशय दमदार अपडेट आली आहे. पटापट या व्हिडिओला तुमच्या शेजारी पाजारी ज्या महिला असतील किंवा तुमच्या नातेवाईकमध्ये तुमच्या ज्या काही बहिणी असतील किंवा तुमच्या नातेवाईकमध्ये तुम ज्या काही तुमच्या महिला वर्ग असेल त्यांना या व्हिडिओला आवर्जून शेअर करून द्यायचे, जेणेकरून त्यांनासुद्धा ही अपडेट कळणार आहे. तर पटापट व्हिडिओला शेअर नक्की करून द्या. आता मी तुम्हाला थेट पुराव्यावरती घेऊन जातो, संपूर्ण माहिती समजून सांगतो, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. तर बघा बहिणींनो, आपण या ठिकाणी आलो आहे प्रॉपर्टी संपूर्ण माहिती बघण्यासाठी. बघा, सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जुलैचा हप्ता लाभार्थी महिलांना मिळाला आहे. म्हणजेच ज्या ज्या बहिणींना जुलैचा हप्ता आलेला आहे त्याच बहिणींना ऑगस्टचा हप्ता मिळणार आहे. तर पटापट कमेंट करून सांगा बरं, तुम्हाला जुलै महिन्याचा हप्ता आलेला आहे का? ज्या ज्या बहिणींना आला असेल त्यांनी कमेंट करून सांगायचे की हो सर मला जुलै महिन्याचा हप्ता आलेला आहे. बघा, ज्या ज्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता या ठिकाणी आला असेल, त्यानंतर बघा आता जुलैचा हप्ता ऑगस्ट महिन्यात देण्यात आलेला होता, हे तुम्हाला माहिती आहे. जुलै महिन्याचा जो हप्ता होता तो ऑगस्ट महिन्याच्या स्टार्टिंगला तुम्हाला दिला गेला होता. त्यामुळे आता ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार ह्याकडे सर्व महिलांचे लक्ष लागलेले आहे की ऑगस्ट महिन्याचे पैसे कधी मिळतील. तर बघा बहिणींनो, त्यामुळे तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की हप्ता कधी मिळणार आहे. तर बघा, ऑगस्ट महिना संपायला अवघे काही दिवस बाकी, म्हणजे जवळजवळ तुम्ही जर बघितलं तर ऑगस्ट महिना संपण्यासाठी फक्त सात ते आठ दिवस या ठिकाणी उरलेले आहे. किती बहिणींनो, सात ते आठ दिवस या ठिकाणी उरलेले आहे. आता बघा, सात ते आठ दिवस या ठिकाणी बाकी आहे. त्यामुळे लाभार्थी महिला ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याच्या ठिकाणी वाट बघत आहेत की ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहे. फायनली तुमचं प्रतीक्षा आता संपलेली आहे. अतिशय दमदार अपडेट या ठिकाणी आले आहे. यासाठी सर्वांनी पटापट व्हिडिओ लाईक करून द्यायचं आहे.
तर बघा, ऑगस्ट महिन्यात अनेक सण आहेत, तुम्हाला माहिती नसेल तर तुम्हाला सांगू इच्छितो. बघा, ऑगस्ट सत्तावीस ऑगस्ट रोजी गणरायांचे आगमन होणार आहे. तुम्ही जर बघितलं सत्तावीस ऑगस्ट रोजी गणपती बाप्पाच्या ठिकाणी आगमन होणार आहे. त्यामुळे हा जो सण आहे तर हा सण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप जल्लोषाने साजरा केला जात असतो आणि या सणाच्या निमित्ताने तुमच्या अकाउंटवर या ठिकाणी पैसे मिळू शकतात. कारण की सरकारचा नियम असा आहे की सरकार या ठिकाणी काय करतं, एखादी सण बघतं आणि त्या सणाच्या निमित्ताने तुमच्या अकाउंटवर पैसे पाठवतं. जसं तुम्हाला माहिती आषाढी एकादशी होते, तर आषाढी एकादशीच्या अगोदर तुम्हाला ठिकाणी पैसे मिळाले होते. नंतर तुम्हाला माहिती रक्षाबंधन होतं, तर रक्षाबंधनाच्या अगोदर तुम्हाला ठिकाणी पैसे मिळाले होते. म्हणजेच तुम्ही जर मागचा इतिहास बघितला तर सणासुदीच्या अगोदरच तुम्हाला पैसे मिळतात. आता बघा, ऑगस्ट महिन्यामध्ये किती सण आहेत, तर सत्तावीस ऑगस्ट रोजी गणरायांचे आगमन होणार आहे. हा पहिला ठिकाणी महत्त्वाचा सण आहे. तर महिलांच्या लाडक्या गौरी ह्या एकतीस रोजी येणार आहेत. म्हणजेच काय, तर लाडक्या गौरी ह्या एकतीस ऑगस्ट रोजी या ठिकाणी येणार आहे. तर एकतीस ऑगस्टच्या आतही तुम्हाला पैसे मिळू शकतात. म्हणजेच एक तर तुम्हाला सत्तावीस ऑगस्टच्या औचित्य साधून मिळू शकतं किंवा तुम्हाला एकतीस ऑगस्टच्या औचित्य साधून तुम्हाला पैसे पाठवले जाऊ शकतात. एवढंच नाही तर बघा, पंचवीस ऑगस्टला काय आहे, हरतालिका व्रत आहे. तर पंचवीस ऑगस्टला हरतालिका व्रत असल्या कारणास्तव तुम्हाला पंचवीस ऑगस्टच्या अगोदरच पैसे मिळू शकतात अशी माहिती आली आहे. म्हणजे एक तर सत्तावीस ऑगस्ट किंवा एकतीस ऑगस्ट किंवा पंचवीस ऑगस्ट या दरम्यान तुम्हाला पैसे मिळतील. आणि सरासरी जर बघितलं तर एकतीस ऑगस्टच्या आत तुम्हाला पैसे मिळतील अशी या ठिकाणी माहिती आली आहे. कारण तीन सण ह्या ठिकाणी येत असतात. पहिलं येतं हरतालिका, दुसरं येते गणपती बाप्पा आणि तिसरं सण आहे गौरी. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे तीन सण असल्यामुळे सरकार हे औचित्य साधून तुमच्या अकाउंटवर पैसे पाठवणार आहे. म्हणून बहिणींनो, उद्यापासून कधीही तुमच्या अकाउंटवर पैसे येऊ शकतात. उद्यापासून तुमच्या अकाउंटवर कधी पैसे जमा व्हायला सुरुवात होऊ शकते. पुढे बघा, त्यामुळे या महिन्यामध्ये तीन सण येत आहेत. महिलांना या सणासाठी पैशाची गरज भासणार आहे, कारण की हे जर का सण साजरा करायचे असेल तर पैशाची गरज लागणार आहे. त्यामुळे लाडका भाऊ म्हणजेच महिलांना मदत करणारे सरकार यावेळी या सणासुदीत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे टाकणार का, याकडे सर्व महिलांचं लक्ष लागलेलं आहे. आता बघावं लागणार आहे की पैसे मिळणार आहे की नाही, पण तुम्हाला पैसे या महिन्याच्या एंडिंगपर्यंत नक्की मिळू शकतात. बघा, आता ऑगस्ट हप्ता कधी मिळणार आहे त्याची माहिती जाणून घेऊया. बघा, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्वतः ट्विट करत लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरित करण्यापूर्वी माहिती देतात, त्यानंतर हप्ता दिला जातो. जुलै महिन्याचा हप्ता हा रक्षाबंधनाच्या दिवशी लाडक्या बहिणींना देण्यात आला होता. त्यामुळे आता ऑगस्टचा हप्ता कधी येणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. तर तुम्हाला मी तारखासुद्धा सांगितलेलं आहे, पंचवीस ऑगस्ट, नंतर सत्तावीस ऑगस्ट आणि एकतीस ऑगस्ट या तीन तारखा या ठिकाणी सणाच्या आहेत. या एकतीस ऑगस्टच्या आत तुम्हाला कधी पैसे मिळू शकतात हे गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, पुढे बघा काय सांगितलेलं आहे, या महिलांना मिळणार नाहीत पैसे. आता कोणकोणत्या अशा महिला की ज्यांना पैसेच मिळणार नाही त्याची माहिती जाणून घ्या. त्या बहिणी की ज्यांना ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळणार नाही आहे, आता कोणत्या बहिणी ते समजून घ्या. गेल्या महिन्यामध्ये एक्सवरील एका पोस्टमध्ये त्यांनी माहिती आणि तंत्रज्ञान विभागाच्या आकडेवारीचा हवाला देऊन दावा केला होता की सुमारे सव्वीस पॉईंट चौतीस लाख व्यक्ती अपात्र असूनही योजनेअंतर्गत आर्थिक मदत मिळत आहे. म्हणजेच काय, तर जवळजवळ सव्वीस पॉईंट चौतीस लाख व्यक्ती अपात्र असूनसुद्धा योजनेअंतर्गत आर्थिक लाभ मिळवत आहेत. त्यांनी सांगितले की असे आढळून आले की काही लाभार्थी अनेक योजनांचा लाभ घेत होते, काही कुटुंबांमध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी होते आणि काही प्रकरणांमध्ये पुरुषांनी योजनेसाठी अर्ज केला होता. आयकर विभागाच्या आकडेवारीनुसार जून दोन हजार पंचवीसपासून या व्यक्तींना मिळणारे फायदे थांबवण्यात आले आहेत, असे त्यांना म्हटलेलं होतं. या लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा लाभसुद्धा या ठिकाणी मिळणार नाही आहे. म्हणजेच काय, तर ज्या ज्या हे बहिणी आहेत यांना ऑगस्ट महिन्याचा लाभ मिळणार नाही आहे. ठीक आहे, पुढे बघा काय सांगितलेलं आहे, लाडकी बहीण योजनेमधून अपात्र होण्याची कारणे कोणते ते बघून घ्या, जेणेकरून ह्या बहिणींना आता ला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. तर कोणकोणत्या बहिणींना मिळणार नाही ऑगस्टचा हप्ता ते समजून घ्या. बघा, पहिला निकष आहे की लाडकी बहीण योजनेत ज्या महिलांनी निकषाबाहेर जाऊन लाभ घेतला असेल त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळणार नाही. दुसरे, ज्या महिला एकवीस ते पासष्ट वयोगटात बसतात त्यांनाच योजनेचा लाभ मिळतो. तिसरे, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी कुटुंबाचे उत्पन्न हे अडीच लाख रुपयापेक्षा कमी असायला हवे. जर का तुमचं उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा जास्त असेल तर लाभ मिळणार नाही आहे. चौथे, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी या सरकारी कर्मचारी नसाव्यात. जर का सरकारी कर्मचारी असेल तर लाभ मिळणार नाही आहे. पाचवे, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन नसावं. सहावे, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या कुटुंबाने करदाते नसावेत. त्यांनी कर जर भरत असतील तर त्यांचं उत्पन्न जास्त असेल म्हणून त्यांना लाभ मिळणार नाही आहे. सातवे, जर का तुम्हीही या निकषांमध्ये बसत नसाल तर तुम्हाला योजनेचा लाभ घेता येणार नाही आहे. नंतर आठवे, अंगणवाडी सेविका अपात्र महिलांच्या घरी जाऊन अर्जाची पडताळणी करणार आहेत. त्यातून ज्या महिला अपात्र ठरतील त्यांचा लाभ थांबवला जाणार आहे. तुमच्या घरी अंगणवाडी सेविका येतील आणि तुम्हाला विचारतील काही प्रश्न, जर का त्यामध्ये निष्पन्न झालं तर तुम्हाला अपात्र केलं जाईल. तर अतिशय दमदार अपडेट मी बघितलेले आहे, संपूर्ण तुम्हाला माहिती मी सांगितलेली आहे, ए टू झेड सर्व माहिती पुराव्यासहित दिली आहे. तुम्हाला मी जी सा या ठिकाणी सांगतो तीच माहिती तुम्हाला मी देत असतो. बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला हप्ता कधी मिळणार याविषयी संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिली आहे, तारखेसहित तुम्हाला मी सर्व माहिती सांगितलेली आहे. तर हा व्हिडिओ सर्व बहिणींना खूपच आवडला असेल. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. जर का व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून सांगा की हो सर, व्हिडिओ खूप छान होता. आणि जर का तुम्हाला व्हिडिओबाबत काही डाऊट असतील, काही शंका असतील, काही प्रश्न विचारायचे असतील तर तेही तुम्ही टाईप करून पाठवायचे आहे. पण कमेंट करून नक्की सांगा की व्हिडिओ छान होतं की नाही. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.